दूध व्यवसाय करतोय पण नफा कमी पडतोय, खर्च वाढतोय पण हातात पैसा उरत नाही, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. कारण मित्रांनो, दूध व्यवसायात नफा वाढवण्यासाठी शंभर टक्के प्रॅक्टिकल आणि कामाचे उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय हा सगळ्यात सोपा व्यवसाय असा मानला जातो, पण जर तसं बघितलं तर दूध व्यवसाय हा सगळ्यात कठीण व्यवसाय आहे. ज्याला जो व्यवसाय करतो ना त्यालाच माहिती आहे की दूध व्यवसायामधल्या खरी कंडिशन काय आहे. तर मित्रांनो, काय होतं की दूध व्यवसायात नफा किंवा प्रॉफिट मिळवण्यासाठी आपल्याला गोठ्यामधला खर्च कमी करायचा आहे. आता खर्च कशावरती सगळ्यात जास्त होतो हे आपण सगळ्यात पहिल्यांदा बघायचं आहे, कारण तुमचा गोठ्यामधला जर खर्च जर कमी झाला तर दूध व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये जातोय. सगळ्यात पहिला नियम आहे दूध व्यवसायातला, गोठ्यातला खर्च कमी करा, दूध व्यवसाय प्रॉफिटमध्ये जाणार आहे. आता खर्च सगळ्यात जास्त कशावरती होतोय हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात जास्त जो खर्च होतो तो वैरणीवरती. वैरण हा मेजर पॉईंट आहे कारण दूध व्यवसायामधला, कारण गुरांना वैरण हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसरा खर्च म्हणजे काय, खुराक. जर आपण जर खुराक व्यवस्थितपणे नियोजन करून जर ठेवलं नाही तर काय होतं की जेवढं खुराक आपण ठेवतो तेवढं दूध गाई देत नाही त्या, आणि यामुळं सगळ्यात जास्त खर्च हा खुराकावरती होतो. तिसरा खर्च मेडिसिन. आता आपल्या शेतकऱ्यांना लहान लहान गोष्टीसाठी डॉक्टरांना बोलवायची गरज आहे आणि यामुळं काय होतं की गोठ्यामध्ये मेडिसिनवरती सगळ्यात जास्त खर्च होतो. दगडी झाली, मास्टर त्यालाच आपण मास्टायटिस म्हणतो, किंवा गाई खात नाही, अशा टायमिंगला आपण घरच्या घरी ट्रीटमेंट करता आली पाहिजे. यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेत की ट्रीटमेंटवरचा खर्च हा खूप कमी होतो, पण आपल्याला कसं झालंय की प्रत्येक गोष्ट बाहेरून करता आली, करून घ्यायची, डॉक्टरांकडून करून घ्या किंवा आयती भेटली पाहिजे. यामुळे काय होतं की सगळ्यात जास्त खर्च हा मेडिसिनवरती सुद्धा होतो. आणि चौथा खर्च म्हणजे काय आहे की सगळ्या लोकांना आता शेड बांधायचं आहे की काम कुणालाच करायचं नाही पण प्रॉफिट हे सगळ्याला पाहिजे. म्हणजे काय होतं की दूध व्यवसाय चालू करायचा आणि लेबर हे बाहेरून आणायचे. म्हणजे काय करायचं की बिहारी असू दे किंवा यू पीवाले असू दे, हे लोकं आणायचे आणि आपल्या गोठ्यामध्ये कामाला लावायचे. स्टार्टिंग करताना किंवा गोठा जर आपला जर चांगला असेल तर आपण काय करतो की ठीक आहे, तुम्ही जर चाळीस पन्नास गुरं असतील तर ठीक आहे, तुम्हाला एक दोन गडी लागतील, पण स्टार्टिंग करताना चार पाच गायी असतील तर त्यावरती सुद्धा आपण काय करतो की गडी कामाला गडी लावतो. स्टार्टिंग करताना मित्रांनो घरचे आपला भाऊ असेल किंवा आई असतील, वडील असतील, सगळ्यांना मिळून हा व्यवसाय करायचा आहे तर आपला व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये जाणार आहे. लेबर चार्ज हा आपला झिरो पाहिजे स्टार्टिंगला, तर आपल्याला हा बिझनेस प्रॉफिटमध्ये जाणार आहे. आता आपण काय बघितलं की खर्च बघितलं, चार प्रकारचा खर्च बघितलं, वैरणीवरचा खर्च, खुराकावरचा खर्च, मेडिसिनवरचा खर्च आणि चौथा आहे लेबर. आता यामधलं खर्च आहेत ना मित्रांनो, जे की आपण करतोय ते कमी करता येतात का आपल्याला, यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कमी करता येतील का? आता वैरण मॅक्झिमम काय होतं की आपल्याला घरची वैरण पाहिजे. जर दूध व्यवसायामध्ये जर घरची जर तुमची वैरण नसेल तर तुम्ही प्रॉफिटमध्ये जाण्याचं थोडंसं चान्सेस कमी आहेत. कारण काय होतं की जो व्यवसाय करतो, दूध व्यवसाय करतो, त्या शेतकऱ्याला माहिती आहे की आपल्या गाई साधारणतः वेल्यानंतर दोन ते तीन महिने चांगल्या प्रकारे दूध देतात आणि तिथं परत रिवर्स येतात. आजारी पडल्यानंतर तर दूधच देत नाहीत. आपल्याला ह्या गोष्टी माहिती आहेत. म्हणजे आपलं एक टार्गेट असतं की वेल्यानंतर गाईनं पंधरा वीस लिटर दूध दिलं पाहिजे, पण आजारी पडल्यानंतर गाई सात ते आठ लिटर दूध देतात. आणि आपण जर इथं जर विकतची वैरण जर वापरत असेल तर सगळं मॅनेजमेंट सगळं सगळंच बिघडून जातं आपलं. त्यामुळं इथं आपल्याला प्रॉफिट राहणं शक्यच नाही मित्रांनो. त्यासाठी घरच्या घरी घरच्या घरी वैरण आपल्याला तयार करता आली पाहिजे. यामुळे काय होतं की वैरणीवरचा खर्च आपल्याला कमी करता येतो. दुसरा आहे खुराक. मॅक्झिमम आता मक्का भरडा असू द्या किंवा दुसरा इतर एरियानुसार तुम्ही वापरत असाल. आता माझ्या इथं मक्का भरडा मोठ्या प्रमाणात चालतो. गोळीपेंडीवरचा जास्त खर्च करायचा नाही. गोळीपेंड बरेच लोक गोळीपेंड जास्त ठेवतात. तर मित्रांनो आपल्याला घरच्या घरी फीड खुराक हा तयार करता आला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट जर आपण विकत घेऊन जर घातली तर हे आपल्याला परवडणार नाही. त्यासाठी आपल्याला ह्या दोन खर्च आपल्याला कमी करायचे आहेत. कुठला? पहिल्यांदा वैरणीवरचा आणि दुसरा फीडवरचा. तिसरा खर्च आहे मेडिसिनवरती. याआधी मी कितीतरी व्हिडिओ बनवलेत की घरच्या घरी ट्रीटमेंट करता आली पाहिजे. जुलाब लागले, ताप वाढला, गाई खात नाही, ह्या सामान्य गोष्टींसाठी प्रथम उपचार आपल्याला घरच्या घरी करता आला पाहिजे. मास्टायटिस झाली तरी आपल्याला घरच्या घरी ट्रीटमेंट करता आली पाहिजे. नॉर्मल ट्रीटमेंट असते, असं काय अवघड नसतं. कारण ज्या टायमिंगला दगडी होती किंवा गायीची कास सुजलेली असते, प्रायमरी स्टेज असते आणि प्रायमरी स्टेजला नव्याण्णव टक्के गायी ह्या रिकव्हरी होतात लवकर ट्रीटमेंट भेटली तर. त्या जर आपल्याला घरच्या घरी करता आल्या तर त्यावरती खर्च जिथं हजार रुपये खर्च होतो तिथं शंभर रुपये खर्च, जिथं शंभर रुपये तिथं दहा रुपये खर्च होतो. माझ्या गोठ्यामध्ये दहा रुपये खर्च होतो फक्त ट्रीटमेंटवरती. आणि यावरती मी सुद्धा यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत. जिथं तुमचं पाचशे जातात तिथं माझं पन्नास जातात, जिथं तुमचं हजार जातात तिथं माझं शंभर जातात. ते फक्त कशावरती? मेडिसिनवरती. त्यासाठी आपल्याला घरच्या घरी ट्रीटमेंट करता आली पाहिजे. आणि चौथ्या गोष्ट आहे लेबर चार्ज. तर मी स्वतः धंदा करतो, माझी आई करते, वडील या धंद्यामध्ये आहेत दूध व्यवसायात, त्यामुळं माझा लेबर चार्ज हा झिरो आहे. त्यामुळं इथं खर्च माझा काय झिरो आहे, लेबर चार्ज झिरो. त्यामुळं मित्रांनो आपल्याला दूध व्यवसाय करताना स्वतः पहिल्यांदा ग्राउंड लेवलला काम करायचं आहे आणि नंतरच आपल्याला कामावरती गडी आणायच्यात. आता आपल्याला दूध वाढवायचं आहे. दूध वाढवण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रक चांगल्या क्वालिटीच्या गायीसुद्धा वापरायच्यात, चांगल्या प्रकारचा आहार द्यायचा आहे त्यांना, हिरवा चारा, सुका चारा, त्या त्याचबरोबर आपल्याला फीड द्यायचं आहे चांगल्या प्रकारचं, मिनरल मिक्सचर, मीठ, पाणी भरपूर प्रमाणात द्यायचं आहे. कारण कसं आहे मित्रांनो, फक्त खर्च कमी करून चालत नाही, आपल्याला दूध पण वाढलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला यावरती भर दिला पाहिजे, कारण दूध वाढलं तर नफा ॲटोमॅटिकली, प्रॉफिट ॲटोमॅटिकली वाढलं जातं आहे.
सेकंड पार्ट काय आहे मित्रांनो की दूध विक्री हा एक सगळ्यात मेजर पार्ट आहे. आपण दूध कशा प्रकारे विकू शकतो? आता डायरेक्ट आपलं काय की नव्याण्णव टक्के शेतकरी आपल्या डायरेक्ट डेअरीवाल्यांना, म्हणजे माझ्यासारखे शेतकरी डायरेक्ट डेअरीवाल्यांना घालतात, झंझट नको, काय टेन्शन नको, दारा दारापाशी गाडी ते आपली घेऊन जाते, त्यामुळं काय मला टेन्शन येत नाही. पण आपल्याला जर ॲडव्हान्स, आता मला प्रॉब्लेम आहे कारण माझ्या इथून सिटी एरिया लांब आहे किंवा गाव एरिया लांब आहे, त्यामुळं मला ते घालणं शेतकरी टू ग्राहक घालणं थोडंसं अवघड जातं. पण तुम्हाला जर ते पॉसिबल असेल, तुमच्या जवळ सिटी एरिया असेल तर डायरेक्ट ग्राहकांना म्हणजे डायरेक्ट तुम्ही रतीब म्हणून दूध घालू शकता. यामुळं काय होतं की जिथं आपल्याला तीस रुपये, बत्तीस रुपये, चौतीस रुपये रेट भेटतो तिथं चाळीस ते पन्नास रुपये आपल्याला सहज भेटतात एका लिटर मागं. त्यामुळं काय होतं की आपल्याला एका लिटर मागे एक्स्ट्रा डेअरीवाल्यांपेक्षा एक एक्स्ट्रा एक दहा ते पंधरा, कधी कधी वीस रुपयेसुद्धा एक्स्ट्रा प्रो प्रॉफिट राहतो. त्यामुळं काय होतं की ही एक्स्ट्रा पैसे आहेत ना मित्रांनो आपले प्रॉफिटमध्ये येतात. जर सिटी एरिया तुमचा जवळ असेल किंवा गाव एरिया जिथं चांगल्या प्रकारे दूध खपू शकतं किंवा विकू शकता तिथं मित्रांनो तुम्ही नक्कीच विकलं पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाची कला म्हणजे विक्री कला. विक्री कला जर तुमच्याकडे जर असेल, दूध विकता जर आलं तर सगळ्यात जास्त प्रॉफिट तुम्ही तिथं मारू शकता. आणि आत्ता बरेचसे तरुण शेतकरी आहेत की दुधावरती प्रक्रिया करून दही असेल, ताक असेल, लोणी, परत तूप असेल, पनीर असेल यावरती काम करून चांगल्या प्रकारे विक्रीसुद्धा करतात मित्रांनो. यावरती सुद्धा आपण भर दिला पाहिजे तर आपला हा व्यवसाय प्रॉफिटमध्ये जाणार आहे. म्हणजे ही ॲडव्हान्स टेक्निक आहे थोडीशी, थोडंसं मार्केटमध्ये फिरावं लागतं, विकावं लागतं आपला माल. सहजासहजी कोण घेत नाही, पण आपल्याला ते पटवून द्यावं लागतं की आपला माल हा क्वालिटीचा आहे. त्यासाठी आपल्याला विक्री कला हे शिक शिकता आलं पाहिजे किंवा शिकलं पाहिजे मित्रांनो, तर आपल्याला हा व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.